शाहूवाडी तालुक्यामध्ये जन्म घेण्याचं भाग्य ज्यांना मिळालं आणि मानव धर्माचं सार्थक करत असताना या देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबई शहराला ज्यांनी आपला कर्मयोग अर्पण केला, मुंबईवासीय होऊन मुंबईच्या विकासाचा एक भाग बनले आणि मुंबई आणि आपली जन्मभूमी या दोघांचा ऋणानुबंध मनात जपत असताना खरं तर एक यशस्वी आयुष्य ज्यांनी साकारलं ते सगळेच आज ह्या मुंबईमध्ये उपस्थित असणारे आदरणीय शाहूवाडी तालुक्यातले सगळेच माझे सहकारी, व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय बाळ, आदरणीय समित, आदरणीय संजय सर्जेराव दादा, व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले पी डी साहेब, गायकवाड साहेब, शंकरराव, अमरजी खोत, अमोलजी केसरकर, आमचे दीपक दादा, महादेव अण्णा, विष्णू पाटील, सगळे पार्ले साहेब, रंगाप्पा, विष्णू पाटील, सगळेच व्यासपीठावरचे मान्यवर, आमचे नलवडे साहेब, गद्रे साहेब, मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही. खर तर सगळ्यात अगोदर मला मगासपासून या व्यासपीठावर आल्यानंतर आपल्यातले अनेक लोक पावणे पाच पाच वाजल्यापासून या ठिकाणी थांबलेली आहेत. आज रेल्वेचा मेगा ब्लॉक होता आणि साडेचार वाजता रेल्वे सुरू होणार होती आणि त्यामुळं हा कार्यक्रम थोडासा लेट करावा लागला आणि काही लोकांना थोडंसं जास्त ताटकळावं लागलं, वाट बघावी लागली. त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण मला प्रामुख्यानं मगासपासून विचार करत असताना एक अभिमान वाटत होता की शाहूवाडी तालुक्यातली मुंबईतली ताकद काय आहे, हा प्रश्न अनेक वेळेला आपल्या मनामध्ये निर्माण झालेला होता. आपणही मागच्या निवडणुकीच्या वेळेला दोन ठिकाणी कार्यक्रम घेतले, पण त्यावेळेला दिवसभर आपण गावकऱ्यांशी भेटून त्यांच्या अपेक्षा समजावून घेण्यासाठी वेळ दिला. पण मला वाटते आज हा जो समारंभ आपल्या सगळ्यांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून या ठिकाणी संपन्न होतोय. अनेक जुनी लोक या ठिकाणी आहेत, गायकवाड साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. नलोडे साहेबांसारखा ज्येष्ठ कार्यकर्ता या ठिकाणी आहे. मला वाटते फक्त शाहूवाडी तालुक्यातली एवढी भव्य सभा पहिल्यांदाच मुंबईमध्ये झाल्याचा इतिहास आज तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी संपन्न केला आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. खरोखर बाळा नांदगावकर सारखा मन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक ह्या विभागातला उमेदवार, खरं तर हे सगळं वातावरण बघून त्याचा मला फोन आला आणि मला त्या ठिकाणी यायचं आहे, मला तुमच्या लोकांना शुभेच्छा द्यायच्या आहेत, तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत, कारण ह्या महाराष्ट्र मैदानावर एवढं मोठं शाहूवाडीचं विश्व त्या ठिकाणी जमतंय की ज्या विश्वाची ताकद ह्या मुंबईच्या डिलाय रोडपासून अगदी वसई विरारपर्यंत, कल्याण बदलापूरपर्यंत त्या ठिकाणी पसरलेली आहे. ज्यांनी ह्या मुंबईला घडवण्यासाठी वेळ दिलेला आहे, या सगळ्यांचं दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा यासाठी आई निवडणुकीच्या काळामध्ये तो आमदार एक तास ह्या ठिकाणी जर वाट बघत असेल तर तुमच्या सगळ्यांची ताकद आणि ह्या मुंबईतलं योगदान किती मोठं आहे याची जाणीव खरं तर आमच्या सगळ्यांना झाल्याशिवाय राहत नाही. मी पुण्याचा कार्यक्रम आटपून मगाशी मुंबईला येत होतो आणि मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधनं मला फोन आला की आज संध्याकाळी तुम्ही दहा नंतर भेटायला या, तुमचा कार्यक्रम कितीला संपणार आहे. मी म्हटलं तुम्हाला कार्यक्रम कुठं आहे कसं माहिती आहे? तर म्हटले आमच्याकडे इंटेलिजन्स येतो की निवडणुकींच्या काळात कुठं कुठं कसे कार्यक्रम चालू आहे. आणि मुख्यमंत्री ऑफिसला इंटेलिजन्स गेला होता की या सगळ्या मुंबईच्या प्रचार सभेतली सगळ्यात मोठी आजची प्रचार सभा ही शाहूवाडीवाल्यांची या ठिकाणी भरलेली आहे. आणि खरोखर हा सन्मान तुम्हाला जाणवत नाही, तुमच्यापर्यंत कधी पोचत नाही, पण ही शक्ती जर आपण संघटित करू शकलो, ही शक्ती ह्या मुंबईमध्ये जी आज तुमच्या वतीनं अवतरलेली आहे, ह्या शक्तीची ताकद गावाकडे किती मोठी आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पी डी पाटलांनी थोडंसं चुकीचं सांगितलं की एक मुंबईकर म्हणजे चार मतं नव्हे, पी डी साहेब एक मुंबईकर म्हणजे दहा पेक्षा जास्त मताचा मालक आहे. कारण गाव चालवण्याची ताकद, गावाला आधार देण्याची ताकद, गावातल्या आपल्या भावकीतल्या प्रत्येक माणसाचं सुखदुःख सांभाळण्याची ताकद येथं मुंबईपर्यंत राहून गावात कुठं काय झालं तरी ते माझ्या घरात झालं, मला ती अडचण सोडवली पाहिजे. मी तुमच्यातल्या अनेक मुंबईकरांना बघितले, मला रंगा पाटील पेरिडकर सारखे अनेक लोक की आठवड्यातनं तीन तीन वेळा कुणाच्या दुःखाच्या प्रसंगात यावं लागलं, मातीला आलं की परत कार्याला यायचं पण कंटाळा करायचा नाही. गावातलं हे नातं जोपासत असताना स्वतःचा माणूस धर्म जगण्याचं काम हे खरं तर तुमच्या संस्काराच्या माध्यमातून तुम्ही उभा केलंय. आणि म्हणून गाव जे उभा आहे, आज प्रत्येक गाव जे चालू आहे ह्या प्रत्येक कामामध्ये तुमचा प्रचंड मोठा सहभाग आहे. कुठल्याही गावात जर आपण गेलो आणि एखादं चांगलं मंदिर बघितलं आणि त्या मंदिराची बाबा स्थापना कशी झाली थोडासा त्या गावातला इतिहास बाळ समजून घ्यायचं म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर येतं की आमच्या गावच्या मुंबईकरांनी दहा लाख रुपये गोळा केले, आमच्या गावच्या मुंबईकरांनी पंचवीस लाख रुपये गोळा केले. आज प्रत्येक गावातल्या मंदिराला हातभार लावून गावाच्या ग्रामदेवतेचा आशीर्वाद स्वतःशी मिळवून सगळ्या गावाला शक्तीची ऊर्जा देणारं ते स्थान निर्माण करणारा शाहूवाडी तालुक्यातला हा मुंबईकर हा खरं तर स्वतःचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व घेऊन त्या ठिकाणी जगतोय. आणि हे असं तुमचं वेगळंपण आहे असं मी म्हटलं तर या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की तुमच्या प्रचंड मोठ्या प्रेमाच्या शक्तीतून खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मागच्या पाच वर्षात महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्या ठिकाणी काम करायची संधी मिळाली. जवळजवळ सात हजार मुंबईकर मतदानाच्या दिवशी आपलं सगळं काम सोडून आदल्या दिवशी काही गाड्यांची वेळेत सोय झाली नाही, कुटुंबासह अनेक ठिकाणी लोकांना तीन तीन चार चार तास थांबावं लागलं. पण मला गावाकडं जायचं आहे, गावातला आमदार निवडायचा आहे आणि त्या आमदाराकडनं मी केलेली अपेक्षा मला माझ्या गावासाठी पूर्ण करून घ्यायची आहे. ह्या भूमिकेतून सात हजार तुमच्यातले कार्यकर्ते खरं तर गावाकडं मतदानाला त्या ठिकाणी आले आणि खरं तर त्यामुळं हे परिवर्तन शाहूवाडीतलं आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितलं. मला सातत्यानं वाटायचं की एवढा प्रचंड मोठा विश्वास या मुंबईवासियांनी आपल्यावर दाखवलाय, प्रचंड मोठा विश्वास गावातल्या लोकांनी दाखवलाय. लोकशाहीतल्या ह्या लोकराज्यात लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून परिवर्तन होऊ शकतं आणि हे गावांच्या मध्ये झालेलं परिवर्तन हे माझ्या कुटुंबाला एक दिशा प्रगतीची देऊ शकतं, माझ्या अडचणी सोडवू शकतं, माझ्या दुःखा दुःखावर फुंकर घालू शकतं, मला आत्मविश्वासानं चार पावलं चालायची संधी देऊ शकतं. हा विश्वास लोकप्रतिनिधींचा सामान्य माणसाच्या मनात विश्वासानं निर्माण करायचा हे खरं तर शिवधनुष्य तुमच्या आणि माझ्यासमोर या एकोणीसच्या निकालाच्या नंतर त्या ठिकाणी होतं. मला तो काळ डोळ्यासमोर उभा राहतोय की एकोणीसचा निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रात कधी नव्हती अशी परिस्थिती आपण बघितली. काय महाराष्ट्रात होणार अशी एक अवस्था जाणवत होती. सत्ता कुणाची होणार, मुख्यमंत्री कोण होणार आणि या सगळ्या घडामोडीमध्ये जवळजवळ दीड महिना सरकारच स्थापन झालं नाही. मधल्या काळामध्ये खरं तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी चोवीस तासाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले ही अवस्था आपण बघितली. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये जी अवस्था आपण सगळ्यांनी अनुभवली की ज्या काळामध्ये आपल्याला कधीही अपेक्षित नव्हतं की हिंदुत्वाचा विचार करून निर्माण झालेली बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि धर्मनिरपेक्षतेच्या विचारावर चालणारी काँग्रेस, हे दोन पक्ष महाराष्ट्रात कधी एकत्र येतील हा विचार सुद्धा कुणाच्या मनाला शिवला नव्हता. पण प्रामुख्यानं महाराष्ट्रात हे घडल्याचं चित्र आपण बघितलं. मला वाटतंय कशा तरी नवीन सरकार स्थापन झालं, सरकारच्या कामाची सुरुवात झाली आणि पहिलं अधिवेशन सुरू होतं. त्या अधिवेशनाला आम्ही सगळे नव्यानं निवडून आलेले आमदार हजर होतो आणि त्या अधिवेशनामध्ये बातमी आली की पुण्यामधल्या एका सहलीला गेलेल्या मुलाला कोरोना झालाय. सगळं जग कोरोनाच्या छावेत आलं आणि प्रचंड मोठं एक नवं संकट आपण सगळ्यांनी अनुभवलं. मला वाटत नाही तुम्ही आणि मी कधी विचार केला असेल की कधीतरी हा देश बंद केला जाईल, गावं बंद केली जातील, शाळा बंद केल्या जातील, एसट्या बंद केल्या जातील आणि घरातून बाहेर पडू नका अशा पद्धतीची एक अवस्था तुमच्या सगळ्या आणि माझ्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी लादली जाईल. आणि तो एक महाभयंकर संकटाचा काळ आपण सगळ्यांनी अनुभवला. मला वाटते हा काळ मी मगाशी माझ्या पुण्याच्या मनोगतामध्ये बोललो की तुम्हा सगळ्या मुंबईवासियांना गावाचं महत्त्व थोडंसं अजून जाणवून द्यावं. गावाशी तुम्ही जपलेलं नातं हे किती महत्त्वाचं आहे त्याची कुठंतरी उजळणी करून द्यावं म्हणून हा कोरोना आला का काय, कारण असंख्य मुंबईकरांना त्यावेळेला गावानं आधार दिला. आणि मला आश्चर्य वाटलं, मी आणि सर्जेराव दादा त्याचा चर्चा करत होतो की आज आपण बघतोय की मुंबईतनं गावाकडे जाणारे मतदार किती आहेत. आज आपल्या पार्टीकडनं ह्या वेळेला नावं आल्या दहा हजार लोकांची, आपल्या विरोधकांच्याकडनं काही आली असतील हजारात मला माहिती नाही, पण बाळ कोरोनाच्या काळात मुंबईतनं शाहूवाडीत आलेल्या लोकांची संख्या किती होती हा आकडा जर काढला तर तो आकडा शंकरराव पस्तीस हजारच्या वर जातो. म्हणजे एवढी लोक मुंबईमध्ये आहेत की जे मुंबईमध्ये मतदान करत असतील. एखादा आमचा लटकेसारखा त्यातनं आमदार झाला असेल, म्हणजे असे सुद्धा अनेक लोक मुंबईमध्ये आहेत. त्याचं चित्र आपण खरं तर त्या ठिकाणी बघितलं. पण हा एक प्रचंड भयानक काळ आपण अनुभवला. मोटरसायकलवरनं मुंबईकरांनी गावापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला, बिचारी काही लोक त्या अपघातात वारल्याचं चित्र आपण बघितलं. मगाशी राजेशनं तिथल्या कार्यक्रमात सांगितलं की रात्रीचं चोरून यायचं आणि नदीत उड्या मारून नदी पास करून कसं तरी गावापर्यंत पोहोचायचं. म्हणजे अनेक भीषण काळाला सामोरे गेल्याची कोरोनाची अवस्था खरं तर आपण बघितली आणि आपण त्यातनं बाहेर पडलो. पुन्हा महाराष्ट्रात नवं राजकारण झालेलं आपण बघितलं आणि नंतरच्या काळातलं हे विकास पर्व साध्य करत असताना आपल्या सगळ्यांच्या भावभावनांचं प्रतीक म्हणून खरं तर गाव तिथं विकास आणि गावाची सर्वांगीण अडचण सोडवण्याचा संकल्प घेऊन आपल्याला काय करता येईल ह्या दिशेनं खरं तर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी काम करायचा प्रयत्न केला. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की थोडंसं ज्याचा उल्लेख गायकवाड साहेबांनी केला की काम करायचं असलं तर त्याला कशा पद्धतीनं करायचं त्याचं नियोजन आधी करावं लागतं. आणि म्हणून हे नवं सरकार ज्या वेळेला स्थापन झालं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि मला वाटतंय पहिल्यांदा थोड्या लोकांचा शपथविधी झाला आणि आमचा एक मित्र रवींद्र चव्हाण हा पी डब्ल्यू डीचा मंत्री झाला.
आम्हाला वाटते पहिल्या आठ दिवसाच्या आत जर आम्ही काही काम केलं असलं तर शाहूवाडी तालुका आणि पन्हाळा तालुक्यातले जवळजवळ एकशे ऐंशी किलोमीटरचे रस्ते, की जे रस्ते ग्रामीण मार्ग होते, जे रस्ते इतर जिल्हा मार्गामध्ये नोंद होते, आपण पहिला प्रस्ताव मंत्रालयापर्यंत आठ दिवसाच्या आत आणला की ह्या सगळ्या रस्त्यांचा दर्जा वाढवा आणि त्याला प्रमुख जिल्हा मार्गांचा दर्जा द्या. आणि मंत्रालयात कुणाला लक्षात यायच्या आधी ह्या महाराष्ट्रातला एकमेव आपला मतदारसंघ होता पन्हाळा आणि शाहूवाडी, की एका वेळेला एकशे ऐंशी किलोमीटरच्या रस्त्यांची दर्जा उन्नती त्या ठिकाणी झाली. आणि इथून पुढच्या आयुष्यभरासाठी दरवर्षीच्या पी डब्ल्यू डीच्या बजेटमधनं ह्या सगळ्या रस्त्यांच्या देखभाल दुरुस्तीची जबाबदारी महाराष्ट्र सरकारवर त्या ठिकाणी जाऊन पडली. हे एक मोठं काम खरं तर आम्हा कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी करता आलं. आणि मग दुसऱ्या टप्प्यामध्ये शाहूवाडीचा भौगोलिक परिसर आपल्याला माहिती आहे. शाहूवाडीला जवळ आणण्यासाठी आपल्याला काय करता येईल, जवळ आणून जे अनेक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी काय करता येईल, आणि म्हणून त्या दिशेनं जे नवा प्लॅन आम्ही केलाय त्यातल्या काही गोष्टी पूर्ण झाल्यात, काही झालेल्या नाहीत. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, कानसाखोरा हा मधल्या रस्त्यानं प्रामुख्यानं विरळ्यातनं पावनाई मार्गे प्रामुख्यानं कोतोली धनगरवाड्याला जोडायचा आणि कोतोली धनगरवाड्यावरनं कडव्यातल्या भोसलेवाडी मार्गे कडव्यात तो रस्ता आणायचा आणि कडव्यातनं तो मलकापूरला न्यायचा, असा हा सगळा नवा मार्ग आम्ही त्या ठिकाणी हाकायचा निर्णय घेतला. आणि आज विरळ्यातल्या किंवा कांडवणच्या माणसाला खरं तर तुरुकवाडीवरनं फिरून मलकापूरला जायला जे अंतर लागतं त्याच्यापेक्षा सहा ते सात किलोमीटरमध्ये त्या माणसाला मलकापूरला पोहोचवता येईल का, आणि तालुक्याशी आपल्या विभागाची कनेक्टिव्हिटी वाढवून विकासाच्या नव्या संकल्पनेला साथ घालता येईल का, हा आपण केलेला प्रयत्न आहे. मला सांगितलं पाहिजे, आज आमच्या घुंगूरपासनं धोंडेवाडीपर्यंतचा रस्ता झाला, धोंडेवाडीपासनं करंजफेन धनगरवाड्यावर रस्ता जाणार आहे आणि करंजफेन धनगरवाड्यावरचा रस्ता हा प्रामुख्यानं करंजफेन गावात जाणार आहे. म्हणजे बांबवड्याला करंजफेनच्या बाजारपेठेशी थेट डोंगरातनं जोडणारी व्यवस्था. आता हे रस्ते झाले. आज तुम्ही जर कधी आमेनीतनं गेला तर डायरेक्ट तुम्ही मानगावमध्ये त्या ठिकाणी खाली उतरता. उद्या मानगावमधनं तुम्ही वर चढला तर हा कोतोलीचा धनगरवाडा, अल्तूरचा धनगरवाडा करून तुम्ही डायरेक्ट अल्तूर गावात खाली उतरणार आहे. आणि अल्तूरमधनं मग ज्याला परळे निनायला जायचं असेल, उदगीरला जायचं असेल त्यानं तिकडे जावं, ज्याला इकडे करुंगळ्याकडे यायचं असलं, वाकोलीकडे यायचं असलं तर त्यानं तिकडे जावं. अशा पद्धतीचं एक नेटवर्क शाहूवाडीच्या विकासाच्या पूर्ण संकल्पाला साथ घालणारं निर्माण करायचा खरं तर प्रयत्न ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये झाला आहे. आदरणीय बाळांनी ज्या विषयाचा उल्लेख केला की हरित क्रांतीतून नव्या आर्थिक क्रांतीचं पर्व साकारत असताना आपल्याला काय करता येईल, या विषयाचा वेध घेत असताना सोनुर्ल्यासारखं अपुरं राहिलेलं धरण आपण पूर्णत्वाला आणलं, त्याचं पाणीपूजन केलं, मनकर्णिका नदी व्हायला लागली.
आंबर्ड्यातल्या नरवणेवाडीमध्ये खरं तर नवं धरण त्या ठिकाणी झालं. परवाच आम्ही आंबर्ड्याला प्रचाराला गेलो होतो. दोनशे एकर ऊस त्या आंबर्डे गावामध्ये नव्यानं निर्माण झाला. ओकोलीसारख्या गावात जे कोळगावचं पाणी पिण्याची अवस्था होती त्या घाणेरड्या पाण्याच्या ऐवजी स्वच्छ नदीचं पाणी ते गाव प्यायला लागलं. अनेक लोक अनेक प्रकारच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त करतायत आणि प्रत्येक क्षेत्राला आपल्याला स्पर्श कसा करता येईल, प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक गावानं मागितलेला विषय आपल्याला कसा सोडवता येईल या दिशेनं खरं तर ह्या काळामध्ये आम्ही सगळ्यांनी काम करायचा प्रयत्न केला. आणि मग गाव किती छोटा आहे आणि मग त्या गावासाठी बाबा आपण पूर्ण एवढे पैसे एवढे जास्त द्यायचे का? आज म्हाळसवड्याच्या वर सुकाळमाळ नावाचा धनगरवाडा आहे. अखंड त्या धनगरवाड्याचं सगळं मिळून मतदान शंभर सुद्धा नाही, पण पाच किलोमीटरचा रस्ता त्या एका धनगरवाड्यासाठी करावा लागणार होता. साडेतीन कोटी रुपये त्या एका रस्त्याला लागणार होते. पण मला वाईट वाटायचं की शंभर मतं आहेत का नाही हा विचार सोडून द्या. पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झाली आणि त्या माणसांना जर आम्ही रस्ता देऊ शकलो नसलो तर मग ह्या लोकराज्यावर त्या धनगरांनी विश्वास का ठेवायचा? आज त्यांना साधा रस्ता आम्हाला देता येत नसेल. आजही चाळीस टक्के वाड्या वस्त्या शाहूवाडीतल्या अशा आहेत की ज्याच्या पाण्याचा विचार शासनानं केलेला नाही. देवानं झऱ्यांचं पाणी जे डोंगरातलं दिलंय त्याच्यावर जगणाऱ्या चाळीस टक्के वाड्या आज शाहूवाडीत बघायला मिळतात. आणि म्हणून आम्ही असा कुठलाही विचार केला नाही की त्या गावात मतदान किती पडलं, त्या गावात आपली पार्टी मोठी आहे का बारकी आहे, पण कुठल्याही वाडा वस्ती आज आपण आडवी ठेवायची नाही या भावनेतून खरं तर हे सगळे संकल्प पूर्ण करायचा प्रयत्न केला. दुर्दैवानं प्रचंड मोठी वनजमीन शाहूवाडी तालुक्यात असल्यामुळं आणि वन खात्याची अनेक बंधनं खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्याची असल्यामुळं काही कामं आपण त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेऊ शकलो नाही. आपण कधी गेला आपल्या परखंदळेसारख्या गावात गेला तर परखंदळ्यातनं पेढेवाडीला जायला रस्ता झाला, पेढेवाडीतनं मांडलायवाडीला जायला रस्ता झाला, मांडलायवाडीतनं आता पिंपळेवाडी मार्गे जुळेवाडीत बापूसाहेब गाडी खाली उतरायची कल्पना आहे. आणि आज वाईट वाटते की आजही शाहूवाडी तालुक्यातल्या पंचेचाळीस टक्के गावांच्या मध्ये आम्ही एसट्या देऊ शकलो नाही. आम्ही इकडं घोषणा करतोय की महिलांना पन्नास टक्के एस टी सवलत दिली. आम्ही इकडं घोषणा करतोय की शालेय विद्यार्थ्यांना मोफत एस टीचा पास दिला. आम्ही इकडं घोषणा करतो की कॉलेजच्या विद्यार्थ्यांना एस टीतनं आम्ही जायची मोफत सुविधा दिली. अरे पण आमच्या चाळीस टक्के शाहूवाडीतल्या गावांना एस टी बघायलाच मिळाली नाही तर ही सवलत आम्हाला कशी मिळणार? आणि म्हणून हा तालुका अगोदर रस्त्याच्या नेटवर्कमध्ये आणला पाहिजे. काही वाड्या वस्त्या अशा आहेत की जिथं मोठ्या एसट्या जाणार नाहीत तिथं छोट्या एसट्या आणायचा आम्ही प्रयत्न केला. दुर्दैवानं ह्या निवडणुकीच्या अगोदर पंधरा इलेक्ट्रिकल छोट्या बसेस सुरू होणार होत्या, पण मलकापूर डेपोला चार्जिंगची सोय नव्हती. आज ते काम युद्ध पातळीवर सुरू झाले. मलकापूरला चार्जिंग स्टेशन झालं की येणाऱ्या चार पाच महिन्याच्या आत ह्या छोट्या इलेक्ट्रिकलच्या एसट्या ज्या छोट्या गावांच्या लोकांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. आणि प्रत्येक माणसाला विकासाची पर्वणी देण्याची ही संकल्पना खरं तर आपल्याला पूर्णत्वाला त्या ठिकाणी न्यायची आहे. आज शाहूवाडी तालुक्याचा मुंबईकर म्हटलं की आपल्याला दोन टोकं बघायला मिळतात. आज गायकवाड साहेबासारखा मंत्रालयात अर्थ खात्याचा सचिव म्हणून काम करणारा एक मोठा अधिकारी बघायला मिळतो. पी डी पाटलांच्या सारखा पोद्दार एज्युकेशन इन्स्टिट्यूटचा सी ई ओ बघायला मिळतो. आमच्या बापूसाहेबासारखा खरं तर मुंबई विद्यापीठाचा एक डायरेक्टर बघायला मिळतो. सोनवड्याच्या आमच्या दिलीप पाटलांच्या सारखा कुलगुरू पदासाठी अर्ज करणारा एक कार्यकर्तृत्ववान शाहूवाडीचा भूमिपुत्र आपल्याला बघायला मिळतो. आमच्या दीपक दादासारखा खरं तर सगळ्यांना मदत करणारा एक कार्यकर्ता बघायला मिळतो. आनंदराव माईंगडेंच्या सारखा पाचशे कोटीची पतसंस्था ह्या मुंबईमध्ये निर्माण करणारा एक कार्यकर्तृत्ववान माणूस बघायला मिळतो. आमच्या शंकररावांच्या सारखा एक आर्किटेक्ट आम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतो. आमच्या केदारलिंगवाडीचा एक मोठा बिल्डर बघायला मिळतो. सित्तूरच्या धनाजी पाटलासारखा सगळ्या शासकाला सेवा उद्योग देणारा दोन चारशे कोटी टर्नओव्हर करणारा एक उद्योजक बघायला मिळतो. अनेक प्रकारची लोकं ज्यांनी नाव कमवलं, मुंबईमध्ये येऊन स्वतःचं कर्तृत्व गाजवलं, ही बापूसाहेब एक पिढी आपण मुंबईमध्ये बघतो. आणि त्याच वेळेला आमच्या मंगलदास मार्केटमध्ये हमालीचं काम करणारे आमचे धनगर बांधव आम्ही बघतो. आज मांजऱ्यातल्या एका गावातले लोणावळ्याच्या रामकृष्ण हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करणारी ऐंशी मुलं आहेत, ती लोकं आपण बघतो. काही धावडवाडे आणि काही धनगरवाड्याची लोकं तवे तयार करून ह्या मुंबईमध्ये फिरून तवे विकण्याची व्यवस्था करणारी ती एक बाजू बघतो. आणि म्हणून ह्या मुंबईकरांच्यातल्या शाहूवाडीचा जर हा विचार केला आणि मग महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राच्या विकासाची प्रगती आणि शाहूवाडीच्या आमच्या विकासाची असणारी अवस्था याचा समतोल करायसाठी मग आम्ही मुंबईकर काय करणार आहे का नाही? तुम्हाला देवानं दिलेली बुद्धिमत्ता, तुम्हाला देवानं मुंबईमध्ये येऊन यशस्वी होण्याकरता दिलेला अधिकार, तुम्हाला मुंबईमधल्या चार लोकांचा मिळालेला सहवास, तुम्हाला यातून मिळालेली समृद्धी, तुम्हाला मिळालेल्या विकासाच्या अनेक पैलूंचे ज्ञान, या सगळ्याचा फायदा शाहूवाडीतल्या शेवटच्या माणसासाठी देण्यासाठी तुमच्या सगळ्यांचं हे कुटुंब आपण सकारात्मक दिशेनं काही चार पावलं चालू शकतो का? हा खरं तर विकास पर्व दोनचा पिढी साहेब भाग असायला पाहिजे. विकास पर्व पायाभूत सुविधांचं प्रचंड मोठं होऊ शकेल, पण माणसातली माणसं निर्माण करायची, माणसानी माणसाला निर्माण करायसाठी काही शक्ती द्यायची, ही भूमिका जर तुम्ही मुंबईकरांनी एका दिशेनं चार पावलं चालायच्या निमित्तानं जर आपण करू शकलो तर मला वाटते फार मोठं काम आपल्याला करता येईल. मी तुम्हाला सांगेन की आपण शंभर पावलं चाललो तर ती बापूसाहेब प्रगती नाही.
शंभर जणांना घेऊन आपण जर एक पाऊल चाललो तर ती प्रगती. आणि ह्या संकल्पामध्ये मला शाहूवाडीतल्या तुम्हा सगळ्यांचा सहभाग त्या ठिकाणी पाहिजे आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, मी मागच्या वेळेला एक मोठा प्रयत्न कोल्हापूरवासियांसाठी मुंबईतल्या केला होता आणि ते कोल्हापूर भवन निर्माण व्हावं आणि कोल्हापूर भवनच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांचं एक संघटित व्यासपीठ करावं. पूर्वी तुमच्या मुंबईमध्ये खोल्या होत्या. मला आठवतंय जुन्या काळातले तुमच्या मंडळींचा इतिहास बघितला तर फार कष्टाचा आहे की मी जे बघितले ते एकेका खोलीत चाळीस चाळीस माणसं राहायची. प्रामुख्यानं आठ तास कामावर जायचं, आठ तास झोपायचं, आठ तास एकानं रस्त्यावर फिरायचं आणि एक ती खोलीतली जागा तिघांनी मिळून वापरायची. एवढ्या कष्टातनं दिवस काढलेले तुम्ही मंडळी आहात. मी आज ह्या सगळ्यांचं कौतुक केलं. मला वाईट वाटलं एका गोष्टीचं की ह्या खोल्या कोणतरी माझ्यासारखा किंवा माझ्यापेक्षा कुणीतरी तुम्हाला जर कळणाऱ्यानं सांगितलं असतं, ह्या गावांच्या खोल्या खरं तर विकायला नको होत्या. मला आजही वाटवतंय की दुर्दैवानं काही वाईट राजकारणामध्ये तालुका अडकला, ज्याचा उल्लेख आमच्या अमरनं ह्या ठिकाणी केला. मी पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेला सोंडोलीचं असंच नाईकबाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराचं एक चांगलं डेव्हलपमेंट करूया म्हणून मी भूमिका मांडली आणि एक चांगला पाच पन्नास लाख रुपयाचं ते मंदिर बांधूया असा विषय मांडल्यावर मला वाटतंय बाळ त्या गावात दंगा झाला की सावकारांचा पैसा आमच्या मंदिराला आला तर गावातल्या सामान्य माणसाला आणि काय वाटलं तर काय करायचं. आणि म्हणून त्यांनी गडबडीनं मुंबईतली खोली सोंडोलीची विकली आणि ते कसं तरी आणून दहावीस लाखाचं मंदिर बांधलं. आज ती खोली परत येणार आहे का? ह्या खोल्या जर नसत्या तर शाहूवाडीचं काय झालं असतं? ज्यांनी कुणी त्या काळामध्ये ह्या खोल्या ज्या त्या गावांच्यासाठी म्हणून घेतल्या असतील, गावाच्या विकासाचा संकल्प मनात घेऊन या मुंबईमध्ये आपल्या गावाची एक ओळख निर्माण केली असेल. मला दुर्दैवानं सांगावंसं वाटते की प्रत्येक गावच्या दोन तीन चार पाच खोल्या असणारं वैभव तुमच्या सगळ्यांच्या वाडवडिलांनी निर्माण केलेलं, आज एका तरी गावची खोली या मुंबईत शिल्लक आहे का नाही हा प्रश्न डोळ्यासमोर पडतो. आणि म्हणून आज ह्या खोल्या पुन्हा निर्माण करायच्या आहे. आज तुम्ही करू नका, पण तुमच्या ह्या संघटित शक्तीच्या माध्यमातून एखादी जागा जागा आपण निर्माण करूया. त्या जागेमध्ये हजार दीड हजार खोल्या निर्माण करूया, ज्याला नव्यानं मुंबईमध्ये यायचं आहे, मुंबईमध्ये नशीब आजमावायचं आहे आणि आपल्या स्वतःला काहीतरी सिद्ध करायचं आहे, त्याच्यासाठी राहण्याची सोय आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. हा जो काही माझा संकल्प होता हा संकल्प पुन्हा एकदा ताकदीनं आपण चालू करूया. मी आज माझ्या पुण्याच्या कार्यक्रमामध्ये सांगितलं की पुण्यामध्ये याची सुरुवात म्हणून पहिल्यांदा आम्ही एक ॲप तयार करायचं ठरवले की निवडणूक झाली की पहिल्या दीड महिन्याच्या आत आम्ही ते ॲप लॉन्च करणार आहे. आणि त्या ॲपमध्ये तुमच्या सगळ्यांचा म्हणजे प्रयोग पहिला पुण्याच्या तीन हजार लोकांना आपण आता शोधून काढले. मुंबईमध्ये तो फार मोठा प्रयोग होईल.
पण एक प्रयोग कसा होतोय, त्याचा उपयोग कसा होतोय हे बघायसाठी तीन हजार पन्हाळा आणि शाहूवाडीतल्या लोकांना त्या ॲपमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन करणार आहे आणि त्यांचे सगळे प्रश्न सोडवणारे आणि एकमेकाला मदत करून सुटले जाणारे जे प्रश्न आहेत त्यांचा एक पूल तयार करणारी व्यवस्था निर्माण करून हा ऋणानुबंध रोजच्या रोज चालू ठेवण्याची एक व्यवस्था खरं तर आज आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याला कसं यश मिळतंय आपण बघूया आणि दुसरा टप्पा आपण मुंबईमध्ये हा प्रकल्प त्या ठिकाणी राबवूया. मला वाटतंय मी अनेक वेळेला हे माझं स्वप्न आहे कोल्हापूर भवनचं. वडाळ्यासाठी आपण जागा बघितली होती. मला वाटतंय आता अटल सेतूच्या समोरच्या बाजूला कदाचित काही जागा उपलब्ध होईल किंवा नव्या मुंबईत सुद्धा काही जागा उपलब्ध होण्याची शक्यता आहे. आणि ह्या निवडणुकीच्या नंतर जर ज्योतिबाची इच्छा असेल, समित म्हटला तसं आज जनसुराज्य पक्ष ज्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादातनं उभा राहिलाय, हा महाराष्ट्रात ताकदीनं सुराज्याचा संकल्प घेऊन पुढे निघालाय. या संकल्पाला जर खरंच ज्योतिबाच्या चांगभलची साथ मिळाली आणि आपल्याला महाराष्ट्रातली जी आकडेवारी पडणार आहे ती तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, फार मोठा काही फरक ह्यावेळी असणार नाही. आणि मग पहिला आपला अजेंडा असणार आहे, माझ्यासारख्याचं मंत्रीपद नंतर मिळालं तरी चालेल, पण आम्हा कोल्हापूरवासियांसाठी, कोल्हापूर भवनसाठी मुंबईमध्ये जागा मिळणं आणि आमच्या उद्याच्या अनेक पाच पन्नास पिढ्यांची सोय करण्याचं सामर्थ्य मिळणं ही पहिली अट आपली या नव्या शासनाला पाठिंबा देत असताना असणार आहे. ही भूमिका जर आपण बाळगू शकलो, अशा प्रकारे आपल्या हातनं आपल्या नव्या पिढ्यांसाठी काही करण्याचा संकल्प करू शकलो, त्या दिशेनं चार पावलं चालण्यासाठी हे सुराज्य साकारू शकलो, तर निश्चितपणानं तुमचं हे जीवन सार्थकी लागेल असं मला वाटतंय. आणि म्हणून मी आज एवढीच अपेक्षा तुमच्याकडनं करणार आहे की तुमच्या सगळ्यांशी निर्माण झालेलं हे नातं, हा ऋणानुबंध खऱ्या अर्थानं तुमच्या मनातल्या विश्वासाचं सोनं करणारा ऋणानुबंध ठरावा, तुमचं प्रेम वाढवणारा, आपण जे केलं, जे करायचा प्रयत्न करतोय, आपण सगळेजण जे एकत्र चालत निघालोय, यातनं माझं गाव, माझा तालुका, माझ्या उद्याच्या पिढीतला नवा माणूस साकारणारा ठरावा, अशा प्रकारचा हा संकल्प सुराज्याचा संकल्प म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी आपल्याला आज करता यावा आणि ते साकारण्याची शक्ती, ते साकारण्याचा आशीर्वाद खरं तर देवा ज्योतिर्लिंगानं, मुंबईची देवता आई मुंबा आईनं, खरं तर बाबुलनाथानं, आई महालक्ष्मीनं आणि सिद्धिविनायकानं आपल्या पाठीशी उभा करावी एवढीच प्रार्थना मी या सगळ्या देवतांच्या चरणी करतो. आणि आपण हा प्रचंड मोठा मेळावा यशस्वी करून तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाचं, आशीर्वादाचं पाडवळ या संघटनेच्या पाठीमागं दाखवून दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.